मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे मेंबर आप्पासाहेब वगैरे आलेले आहेत. त्यांनी आज चाळीस वृक्ष रोप लावण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार या ठिकाणी म्हणजे संपूर्ण मेंबर व काही व्यापारी मंडळ वगैरे आलेले आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता झाड वगैरे लावणं चालू आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करण्याचा मी- प्रयत्न करावा. मित्रांनो, तुमचा सपोर्ट मला एकदम खूप जास्त होतोय. मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या आणि असाच संपूर्ण लो शेतकरी मित्रांनी मला एकदम सपोर्ट करा. मित्रांनो, जर माझ्या व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना आवडेल तर त्यांनी जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय हिंद, जय खानदेश, जय जवान, जय किसान. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कृषी उत्पन्न बाजार चोपडा या ठिकाणी आज झाडे लावण्यात आलेले आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही, बरेचसे म्हणजे इथले मार्केट कमिटीचे मेंबर वगैरे आलेले आहे. आज झाडे लावण्याचा वगैरे कार्यक्रम ठरलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, आता चालू आहे इथं झाडे वगैरे लावणे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, संपूर्ण आपला चोपडा समितीचे संपूर्ण मेंबर वगैरे आलेले आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार आबासाहेब, आज आपले कृषी उत्पन्न बाजार या ठिकाणी झाडे लावण्याचा कार्यक्रम असा कसं काय ठरला म्हणजे?
आम्ही दरवर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीत संचालक मंडळ, कर्मचारी, व्यापारी मिळून आम्ही या बाजार समितीच्या प्रीमायसेसमध्ये वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करत असतो.
हो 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 म्हणजे कारण की कसं आहे, झाडे लावा झाडे जगवा. कारण की आजकाल असं झालं आहे की लोक म्हणजे झाडे कमी करताय आणि लोकांची राहण्याची सोय जास्त करताय. जेवढे जास्त झाडं लावण्यात येतील तेवढे जास्त लोकांसाठी एकदम चांगले गरजेचे आहे. म्हणजे बघू शकता शेत-
आपण शेतीमध्ये कायम एकनिष्ठपणाने शेती करत असतो, त्यामुळे झाडं हे आपलं ऑक्सिजन निर्मिती करण्यासाठी एक मोठं हे असतं. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा ही आमची संकल्पना फार आधीपासून आहे.
तुमच्या सर्वांना म्हणणं असं आहे की प्रत्येकाने म्हणजे एक वृक्ष रोप तरी लावायलाच पाहिजे म्हणजे वर्षामध्ये एक वेळेस.
माझ्या सगळं चोपडा तालुक्यातील जनतेला व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, झाडे लावा झाडे जगवा आणि प्रत्येक बांधावर झाड हे असलंच पाहिजे. प्रत्येकाने आपल्या शेतात आणि जेवढी आपल्या परिवारात लोक आहेत प्रत्येकाच्या नावाने एक एक झाड तरी लावायला हवं.
बरोबर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादा त्यांचे म्हणणं असं आहे की म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने एक झाड म्हणजे लावायलाच पाहिजे आणि गरजेचे असतं. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता संपूर्ण व्यापारी मंडळ वगैरे आलेले इथं व मार्केट कमिटीचे ते मेंबर वगैरे आलेले. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, आता इथं लिंबाचं झाड वगैरे लावण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा.
पाणी टाकता तुम्ही.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आबासाहेबांचं संकल्प एकच आहे की सर्व शेतकऱ्यांनी एक वृक्षरोप लावायलाच पाहिजे, कारण की झाड हे एक माणसासाठी एक खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, आज आपले चोपड्या तालुक्यातील संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार कमिटीचे संपूर्ण मेंबर व काही म्हणजे व्यापारी मंडळातील लोक वगैरे आलेले आहे वृक्षरोप लाव लागवड या या ठिकाणी मित्रांनो बघू शकता तुम्ही.
चला सचिव उपस्थित.
आज या ठिकाणी एकदम खूप चांगला दिवस आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे एक झाड लावायलाच पाहिजे मित्रांनो.
चला टाका दोन्ही जण माटी टाका. कर्मचारी बांधव या इकडे. चला या पुढे.
तर शेतकरी बांधवांनो, आज म्हणजे कमीत कमी चाळीस ते पन्नास रोपे चोपडा मार्केट या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार या ठिकाणी संपूर्ण झाडं लावण्यात आलेले आहे. आपले कमिटीचे मेंबर वगैरे आलेले आहे साहेब, बघू शकता तुम्ही, आबासाहेब व बापू सेठ पारधी हे लोक वगैरे आलेले आहे झाडं वगैरे लावण्यासाठी मित्रांनो. जर तुम्हाला आपल्या जर महाराष्ट्रातील म्हणजे शेती वगैरे जर असेल मित्रांनो तुमच्या बांधा वगैरे पाशी, तर तुम्हाला सर्वांनी म्हणजे एक वृक्षरोप लावायलाच पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण की झाड एक माणसासाठी खूप गरजेची एक वस्तू आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला एक म्हणजे ऑक्सिजन निर्माण वगैरे होऊ शकतो मित्रांनो. जर तुम्ही झाडे लावणार तर पुढे म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला म्हणजे काहीच प्रॉब्लेम वगैरे येणार नाही मित्रांनो. झाडे लावा, झाडे जगवा. जय जवान जय किसान. शेत.